नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की चित्ताचं समाधान हेच देवाचं दर्शन आहे. बऱ्याच दिवसांपासून मला ह्या विषयावर बोलायचं होतं, बट फायनली आज तो दिवस आलेला आहे. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो ना, आपलं आपल्याकडे कधी लक्षच नसतं. आपल्यासोबत काय चालू आहे हे आपल्याला शेवटपर्यंत कळत नाही. चोवीस तास आपल्या डोक्यात विचार चालू असतात, चोवीस तास आपण पळत असतो, पण आपण काय करतोय, कशामुळं करतोय, आपल्याला कोण ऑर्डर देतंय हे आपण कधी ऑब्झर्व नाही करत. आपण आयुष्यभर मनाची गुलामी करत असतो. आपलं जे मन असतं ना ते आयुष्यभर आपल्याला पळवत असतं आणि आपण त्याच्या पाठीमागे पळत असतो. बट मनाच्या पाठीमागे पळणं हे काही चुकीचं नाही आहे. मन ही आपल्याला देवानं दिलेली सर्वात मोठी भेट आहे, ज्या मनामुळं आपल्याला या आयुष्याचा आनंद घेता येतोय. हे मन प्रत्येकाकडे नाही आहे, हे फक्त मनुष्याकडे आहे. आणि त्या मनामुळेच माणसाला भरपूर गोष्टीचा आनंद घेणं खूप सोपं झालं आहे. आणि त्या मनामुळेच माणूस चांगल्याही गोष्टी करतोय, वाईटही गोष्टी करतोय. पण ते मन समजणं हे खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपलं मन शांत होतं ना, त्यावेळेस आपल्याला सुख मिळायला लागतं, आपल्याला आनंद मिळायला लागतो. आणि जर आपलं मन अशांत असेल ना, तर आपल्याला सुख नाही मिळत. पण हे जे सुख असतं किंवा ही जी शांती असते ना, ते येत असते विचारांनी. त्यामुळे आयुष्यात विचार करणं हे खूप महत्त्वाचं असतं. पण मोस्ट ऑफ the time मी बघतो ना, लोकांना विचार करणं ही संकल्पनाच माहीत नाही आहे. एकेकाळी आपला भारत असा नव्हता. जेव्हा इंग्रज भारतामध्ये आले ना, तेव्हा त्यांनी आपली शिक्षण पद्धती चेंज केली. कारण ज्यावेळेस इंग्रज भारतामध्ये आले ना, त्यावेळेस त्यांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास केला. त्यांना एक गोष्ट लक्षात आली की ह्या लोकांना वेड्यात काढणं हे सहज शक्य नाही आहे, कारण ही लोकं आपल्यापेक्षा खूप पुढं आहेत, आपल्यापेक्षा खूप हुशार आहेत. त्यांना हरवणं, त्यांच्यावरती राज्य करणं हे सोपं नाही आहे. आणि त्यावेळेस इंग्रजांनी जाणीवपूर्वक आपला अभ्यासक्रम बदलला. आपल्या जे विचार कक्षा होत्या त्या खुंटवल्या गेल्या. हे जे रटणं जे असतं ना आपल्या आयुष्यामध्ये, पाठ करणं, ते इंग्रजांपासून आलेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये. त्याआधी भारत खूप श्रीमंत होता विचारांनी, पण ज्यावेळेस इंग्रज आले ना, परत त्यांनी त्या गोष्टीमध्ये इंटरफेअर केलं आणि हळूहळू सगळ्या गोष्टी चेंज केल्या. पण आजही आपल्या भारताचं जे ज्ञान आहे ना, ते संपूर्ण जग आत्मसात करतंय. आजही आपल्या भारताचं ज्ञान हे जगामध्ये सर्वात अव्वल आहे. म्हणजे भारताला आधीपासूनच एक वैचारिक, एक आध्यात्मिक वारसा आधीपासूनच आहे. पण रिसेंटली काय झालं माहिती आहे का, लोक विचार करणंच विसरून गेलेत. फक्त सांगाल तेवढं काम करणे, पगारीसाठी नोकरी करणे, नोकरीसाठी शिक्षण घेणे आणि आलेल्या पैशाचा उधळवास करणे. पण ह्या पाठीमागचा जो सखोल विचार असतो ना, हा माणूस कधी विचारच करत नाही. खाणं, पिणं, राहणं ह्या सगळ्या बेसिक गोष्टी माणसाच्या भागलेल्या आहेत, त्यामुळे तो आता जास्त डोकं नाही लावत.
आणि ह्या गोष्टी कधी समजून नाही घेत, त्यामुळे माणसाला कधी ह्या गोष्टी समजून येत नाहीत. मन काय असतं, बुद्धी काय असते, हृदय काय असतं, ह्याचे टप्पे काय आहेत, प्रेम काय आहे, ह्या गोष्टी माणूस कधी जाणून नाही घेत. आणि ह्या गोष्टी जाणून घेत असताना माणूस हळूहळू सरळ व्हायला लागतो. जसं जसं माणसाला गोष्टी कळायला लागतात तसं तसं तो शांत व्हायला लागतो. चांगलं काय वाईट काय हे माणसाला कळायला लागतं. काय केल्यानंतर काय होईल ह्या गोष्टी कळायला लागतात. आपल्याला जे आयुष्य मिळाले ते आयुष्य आपण कसं घालवायचं ह्याबद्दल त्याला प्रश्न पडायला लागतात. पण माणूस ह्या गोष्टींचा सध्या जास्त विचार करत नाहीये, त्यामुळे माणसाचं चित्त शांतच होत नाही. माणूस आयुष्यभर त्या गाढवाच्या रेसमध्ये इतका पळत असतो ना, त्याचं स्वतःकडे लक्षच नसतं आणि त्याच्या आजूबाजूला संपूर्ण दुनियाच तशी आहे, त्यामुळे त्याला वेगळा विचार करणं देखील खूप जड जातंय, विचारच नाही करत. त्यामुळे मन शांत होणं हे सहज शक्य नाहीये. मनाचा स्वभाव आहे चंचल राहणं, माणसाला गुलाम ठेवणं. पण ज्यावेळेस मन आपल्याला कळायला लागतं ना, त्यावेळेस ते आपोआप शांत व्हायला लागतं, कंट्रोलमध्ये यायला लागतं. आणि जसं जसं मन शांत होतं ना, मग आपल्याला सगळ्या गोष्टी ॲज it is दिसायला लागतात. जी खरी रियालिटी असते आपल्या आयुष्यामधली ते ॲज it is दिसायला लागते. आणि त्यानंतर आपण जे डिसिजन घेतो ना, ते रियालिटी बेसवरती घेत असतो. आपण मनाच्या मागे, इच्छेच्या मागे नाही पळत. आपल्याला ॲक्च्युअलमध्ये त्या गोष्टीची गरज आहे का हे बघून आपण ॲक्ट करत असतो. आणि ज्यावेळेस आपण असं आयुष्य जगायला लागतो ना, ज्यावेळेस आपली अंडरस्टँडिंग वाढायला लागते, आपल्याकडे विचार क्षमता येते, मग त्यावेळेस आपलं हळूहळू चित्त शुद्ध होत असतं. मग आयुष्यामध्ये एक वेगळाच आनंद आपल्याला मिळत असतो. सगळ्या गोष्टीकडे बघत असताना आपल्यामध्ये एक ती स्थिरता चोवीस तास आपल्यासोबत असते आणि तो जो आनंद आहे ना, तो शब्दात नाही व्यक्त करता येत. आणि ज्यावेळेस आपलं ते चित्त शांत होतं ना, ज्यावेळेस ते समाधानी होतं ना, तेच देवाचं दर्शन. मग तिथून ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये आनंद व्हायला लागतो. माणूस चोवीस तास आनंदामध्ये राहायला लागतो. पण तिथपर्यंत पोहोचणं हे सहज शक्य नाहीये. त्यासाठी साधना आहे, त्यासाठी उपासना आहे, त्यासाठी मेहनत घ्यावी लागते, चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये जावं लागतं. मग हळूहळू आपल्यामध्ये ते बदल व्हायला लागतात. परिवर्तन हे एका दिवसात होत नसतं, ते होत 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 असतं. पण जर आपल्यामध्ये ती इच्छा असेल ना, तरच ते होऊ शकतं. अदरवाईज कोणी जरी आलं आणि आपल्याला किती जरी सांगितलं ना, ह्या गोष्टी शक्य नाहीत. आता मी एवढ्या सगळ्या गोष्टी सांगतोय, पण मोस्ट ऑफ the time ह्या सगळ्या गोष्टी लोकांना बोरिंग वाटतात, कारण ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्टच नाही आहे लोकांचा. एवढी गुलामी आपल्या डोक्यामध्ये अशी ठासून ठासून भरली आहे ना, मुक्ततेच्या गोष्टी जरी कोणी केल्या ना, तो माणूस आपल्याला वेगळा भासायला लागतो. पण आयुष्यामध्ये जो खरा आनंद आहे ना, तो आहे मुक्ततेमध्ये, आपल्या स्थिरतेमध्ये. त्यामुळे आयुष्यामध्ये ह्या गोष्टीकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला लागतो, ज्यावेळेस आपण स्वतःवरती ॲक्च्युअलमध्ये काम करायला लागतो ना, त्यावेळेस मग आपलं मन शांत होतं. आणि ज्यावेळेस मन शांत होतं ना, त्यावेळेस मग तिथे आनंद राहायला येतो.
I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.